माझाही जन्म अत्यंत गरीब कुटुंबात झाला, माशेल नावाच्या गावी, गोव्यामध्ये. माझे वडील मी 6 वर्षाचा असताना गेले. माझी आई अशिक्षित होती. मला मुंबईला घेऊन आली आणि हाती पडेल ते काम तिने केलं. मी वयाच्या 12व्या वर्षापर्यंत अनवाणी चालत होतो. महानगरपालिकेच्या दिव्याखाली मी अभ्यास केला आणि Maharashtra State Secondary School Certificate Board जो होता, बोर्ड एक्झाम्स असायच्या त्यावेळी, त्याच्यामध्ये मी 1,35,000 विद्यार्थ्यांमध्ये 11वा आलो आणि त्यामुळे मला टाटा स्कॉलरशिप मिळाली. कळलं का? टाटा स्कॉलरशिप मिळाली. आणि विमानात आमचं बोलणं चालू होतं, तर ती म्हणाली, गंमत म्हणजे जसं म्हणालात आपण पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, त्यातलं जे पद्मभूषण आहे, कळलं का, ते मला आणि रतन टाटांना एकत्र मिळालं एका दिवशी, एका मागोमाग एक. शिक्षण म्हणजे भविष्य, ह्याचा आणखी दुसरं काय सांगता येईल?